आपल्या देशात bollywood सेलिब्रिटीज किंवा मोठमोठ्या उद्योगपतींच्या घरचं लग्न हे एका सोहळ्यापेक्षा कमी नसतं. या सेलिब्रिटीजच्या लग्नाचा एक वेगळाच थाट असतो. काही महिन्यांपूर्वी मुकेश अंबानी याच्या मुलाच्या लग्नाचा प्री वेडिंग सोहळाच किती भव्य होता हे आपण सगळ्यांनीच पाहिलं असेल. आता त्याच्या लग्नात सुद्धा याहून दुप्पट थाटबाट पाहायला मिळणार आहे. या लगीन घाईत आता आणखी एक bollywood अभिनेत्रीचं नाव गेल्या काही दिवसांपासून समोर येत आहे, ते म्हणजे SonakshiSinhaचं. सोनाक्षी लवकरच तिचा रूमर्ड बॉयफ्रेंड ZaheerIqbal बरोबर लग्नगाठ बांधणार असल्याची चर्चा आहे. इतकंच काय तर या दोघांच्या लग्नाची पत्रिकाही सोशल मीडियावर व्हायरल होऊ लागली. यामुळे सोनाक्षीवर टीकाही होताना दिसत आहे. काहींनी याचं कनेक्शन लव्ह जिहादशीही लावलंय. काय आहे नेमकं प्रकरण, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दीपाली बोडवे Gajawajaमध्ये तुमचं स्वागत करते. काही मीडिया रिपोर्टनुसार येत्या 23 जूनला SonakshiSinha तिचा बॉयफ्रेंड जहीर इक्बालशी लग्न करणार असल्याची बातमी समोर आली. या दोघांच्या लग्नाची पत्रिकाही सोशल मीडियावर व्हायरल होते. रेडिट या वेबसाईटवर या लग्नाची पत्रिका शेअर करण्यात आली. एका मॅगझिनच्या मुखपृष्ठाच्या स्टाईलमध्ये ही पत्रिका छापली गेली असून त्यावर लग्नाचे ठिकाण, वेळ तसेच सोनाक्षी व जहीरचा फोटोही आहे. याबरोबरच अफवा सत्यात उतरल्या असा मेसेजही त्यावर लिहिण्यात आलाय. या पत्रिकेवर एक ऑडिओ QR code आहे आणि तो स्कॅन केल्यावर सोनाक्षी जहीरच्या आवाजातला एक इन्व्हिटेशन मेसेजही ऐकायला मिळतोय. या लग्नात फक्त काही जवळच्या व्यक्तींना बोलवलं जाणार असून त्यांना खास फॉर्मल ड्रेसमध्ये यायची सूचना या पत्रिकेत केलेली आहे. मुंबईतील बास्टियन इथे हा लग्न सोहळा पार पडणार असल्याचं सांगितलं जाते. इतकंच नव्हे तर सोनाक्षी लग्नानंतर इस्लाम धर्म कबूल करणार असल्याचंही सांगितलं जाते. सोशल मीडियावर सोनाक्षी लव्ह जिहाद सारख्या गोष्टींना खत पाणी घालते अशी चर्चा पाहायला मिळते. कुठलीच गोष्ट स्पष्ट झालेली नसली तरी सोशल मीडियावर मात्र लोकांनी सोनाक्षीलाच दोष द्यायला सुरुवात केली. तिच्या घरच्या संस्कारांवरही लोक टीका करू लागलेत. अजून सोनाक्षी किंवा जहीर यांच्यापैकी कुणीच या बातमीची पुष्टी केलेली नाही. या अशा अफवांकडे फारसं लक्ष देत नसल्याचं सोनाक्षीने आय दिवाला दिलेल्या मुलाखतीत स्पष्ट केले. मी या गोष्टी एका कानाने ऐकते आणि दुसऱ्या कानाने सोडून देते. सर्वप्रथम माझ्या लग्नाबद्दल चर्चा करणं हे कोणाचं काम नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ही माझी वैयक्तिक निवड आहे. माझ्या आई वडिलांपेक्षा लोकच जास्त माझ्या लग्नाची चर्चा करतायत. मला याची सवय झाली आहे, असं सोनाक्षीने याबद्दल वक्तव्य केलंय. सोनाक्षी पाठोपाठ तिचे वडील म्हणजेच दिग्गज अभिनेते व बॉलिवूडचे शॉटगन ShatrughanSinha यांनी देखील यावर भाष्य केलंय. ते सध्या दिल्लीत असून त्यांचं त्यांच्या मुलीशी या बाबतीत काहीच बोलणं झालेलं नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. जेव्हा केव्हा ती या निर्णयाबद्दल आम्हाला सांगेल तेव्हा आम्ही तिला आशीर्वादच देऊ. ती आनंदी राहावी हीच आमची इच्छा आहे, असं वक्तव्य ShatrughanSinha यांनी टाइम्स नाऊशी संवाद साधताना केलंय. एकूणच सोशल मीडियावर जरी काहीही बोललं जात असलं तरी तूर्तास सोनाक्षी आणि तिचे वडील ShatrughanSinha यांनी या चर्चेला पूर्णविराम दिलाय. पण भविष्यात खरंच जरी असं घडलं असलं तरी त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नसेल, हे मात्र नक्की. अशाच नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.